विजापुर रोड बंदमुळे वाहतुकीचा फज्जा उडाल्यानं दमाणी नगर रेल्वे ब्रिज एक दिवस बंद करण्याचा निर्णय तुर्तास तरी पुढे ढकलण्यात आलाय.
DAMANI NAGAR RLY BRIDGE रविवार दिनांक 14 डिसेंबर रोजी पाडण्यात येणार आहे. त्यासाठी मंगळवारपासून हा पूल रहदारीसाठी बंद करण्यात येणार होता. मात्र विजापूर रोडचा रेल्वे पूल सोमवार आणि मंगळवार असे 2 दिवस पाईपलाईन टाकण्याच्या कामासाठी बंद असल्यानं सोमवारी आसरा पुलावर वाहतुकीचा बोजवारा उडाला होता. आसरा पूल ते महावीर चौकापर्यंत ट्रॅफिक प्रचंड जाम झालं होतं. यामुळं वाहनधारक वैतागले होते. त्यामुळं या ट्रॅफिक जाममुळं दमाणीनगरकडे जाणारा पूल बंद करण्याचा निर्णय एक दिवस पुढे ढकलण्यात आला. मंगळवारी देखील या मार्गावर सुरळीतपणे वाहतूक सुरू होती. विजापूर रोडचं काम मंगळवारी पूर्ण होणार आहे. त्यामुळं बुधवारपासून दमाणी नगर रेल्वे ब्रिज बंद करण्यात येणार आहे, अशी माहिती शहर वाहतूक शाखेनं दिली. दरम्यान दुसरीकडं पर्यायी मार्ग असलेल्या शेटेवस्तीचा पूल अरुंद असून 54 मीटरचा रस्ता बुधवारपर्यंत पूर्ण होणं अशक्य आहे. बुधवारी हा पूल बंद झाल्यानंतर ट्रॅफिकचा प्रश्न पुन्हा निर्माण होणार आहे. याचा प्रशासनानं विचार करणं गरजेचं आहे.